दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे हडपसर येथे आगमन झाले. आयुष मंत्रालयाच्या अंतर्गत नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ नॅचरोपॅथी व इंटरनॅशनल नॅचरोपॅथी ऑर्गनायझेशन पुणे यांच्यामार्फत हडपसर येथे वारकऱ्यांना नॅचरोपॅथीचे मसाज, ॲक्युप्रेशरची सेवा व अन्नदान आणि इतर वैद्यकीय सेवा देण्यात आला. गेली आठ वर्ष पालखी वेळी मोफत सेवा व अन्नदान मिळाल्याने वारकरी भावूक झाले आणि दिलेल्या सेवेमुळे आम्ही सर्व वारकरी आनंदी असल्याचे सांगितले. I N ओचे राष्ट्रीय अध्यक्ष व आयुष मंत्रालयाचे सदस्य डॉक्टर अनंत बिरादार हे म्हणाले की हरिभक्त परायण भागवत महाराज बोळेगावकर दिंडी क्रमांक नऊ यांची सेवा गेले त्रेसष्ट वर्ष बिरादार फॅमिली करत आहे. वारकऱ्यांना आपल्या वीस दिवसाच्या वारीमध्ये स्वतःचा उपचार स्वतः करावा यासाठी ॲक्युप्रेशर शिकविले जाते. वारकऱ्यांची सेवा केल्याने आम्हाला प्रत्यक्ष भगवंताची सेवा केल्याचा अनुभव येतो, ते आम्ही आपले भाग्य समजतो. पालखीमध्ये येणारे वारकरी हे सर्व जाती धर्माचे असल्याने मानवतेची, समा समतेची, एकतेची, संघभावनेची ऊर्जा मनामध्ये कायम राहते. पिढ्यानपिढ्या चालत आलेली वारकरी परंपरा समाजासाठी खूप महत्त्वाची असते. त्यामुळे या परंपरेचा भाग होण्याचा व सेवा करण्याचा खारीचा वाटा आम्हाला मिळतो, याचा अभिमान वाटतो. आयुष मंत्रालय आणि I N O हे निरोगी व सशक्त भारतासाठी नॅचरोपॅथी, योग, ॲक्युप्रेशर, अन्य पारंपरिक भारतीय चिकित्सा यांची चळवळ देशभरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या वारकरी सेवेमध्ये एटीएन बायोफार्माचे उद्योजक तानाजी बिरादार, नारायण बिरादार, मनोज बिरादार, शेषेराव बिरादार व स्वामी विवेकानंद शाळेच्या संचालिका पद्मा बिरादार, शीतल बिरादार, वैशाली बिरादार यांच्या मदतीने एन आय एनचे पन्नास विद्यार्थी सहभागी झाले होते. उपस्थितामध्ये माजी आमदार योगेश टिळेकर, माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, विकास रासकर, जीवन जाधव, शोभा लगड, अनंत झांबरे, I N ओचे पुणे अध्यक्ष अशोक कदम, अतुल सलागरे, मीना जगताप, सचिन झांबरे आदी मान्यवर उपस्थित होते. Sumit Shivsharan, star Maharashtra news, Pune.